चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय आणि मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. हिंदू कळंबीकरांचा उजवीला पाला शंभू आणि डावीला पाला अनेक जाधव कलिडोस आणि विठ्ठलाना भूतकरांचा तेजा. सुंदर अशी गाडी पळली. नानाना गाडी सेमीला पात्र. वळा बावीस वळा सुटला. या बाजूला या जायगावकरांच्या मैदानातला बावीस सुटतोय. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत झाली तिघात, कारण एकदम उराटी आहे पण लागणार ड्रायव्हरचा पण. दुसरा गट आहे आजच्या या मैदानातला. चार तासाला आठ गाड्या पळताय. अतिशय सुंदर आणि निर्वाद. पस्तीस ला नक्की दोघांपैकी कोण झाला गटपास येणार या बाहेरला.
अं, जायगाव केसरीमध्ये आज कितवी कितवी गाडी आहे आपली गट अं, विजय झालेली?
चौथी, पाचवी असेल, पाचवी.
पाचवी.
बाबा छत्तीस मध्ये गाड्या भरा बैल
कुठली कुठली गाडी विजय केलेली आहे?
शेनवडीच्या सोन्याची एक, पुन्हा ही एक
हा, गुंडा सोने.
कोंड्या सोन्याची एक, पहिल्या त्या पावरची पक्षाची एक.
छत्तीसच्या या मैदानातला शेवटचा गट गाड्या झुपा आणि फक्त दोन गट राहिले.
हे पुसेगावच्या आम्रपाली बाळासाहेब.
शेवटचा गट गाड्या झुकून तयार आहे.
तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
हो, आणि धन्यवाद.
अं,
यांचा
आणि गाडी सेमीला पात्र. वाळा छत्तीस वाळा
गिरवीकरांचा सोन्या.
दारपुडी.
गाव कुठलं?
दोनला खांड्याप्रेमी राजा कुर्ले, तीनला पक्षाप्रेमी चोराळे, चारला किसान व्यापारी कवटे, पाचला वैष्णवी पाटील गुरसाळे, सहाला देवता महेश निलवडे आंबवडे, सातला अमर पवार वरणे आणि आठला वैजता पांडुरंगा पवार भाग्यनगर.
गिरवी. गिरवीकरांचा अं, किती गुलाल झाले ते? किती गुलाल झाले ते? साठ सत्तर. आज गाडी कशी पळाली? त्याच्या जोडीला कोण होतं? त्याच्या जोडीला कोण होतं? ह्याच्या अगोदर गुलाल अं, कुठं केलेला आहे?
आंब्याखाली उभं राहिलेले अय मोबाईल बघणार.
गुलाल कुठं गेलाय? नांदोशीला. आणि त्याच्या जोडीला
या मागे या.
सोमंत कुठं आले? फलटण. फलटण. बघा,
अडतीस खाले दोनच गट राहिले.
कलेक्टर कलेक्टर आता चौतीस मध्ये गट पास झालाय. आणि अं, बैलाचं नाव काय?
शेवटचा सत्तेचाळ गाड्या झुपा.
कलेक्टर ना?
Mobile number
mobile number सांग. सेमीसाठी हार्दिक शुभेच्छा तुमच्या कलेक्टर.
शूटिंग करणार.
चौतीस मध्ये गटपास.
सुटला या मैदानातला. सात गाड्या पळतायत सदतीस मध्ये. कोण होतो सदतीसवा गट विजेता?
रायफल शिरस.
अतिशय सुंदर निर्विवाद वर्चस्व.
बारीक ड्रायव्हर हिंद केसरी रायफल शिरसवडेकरांची सदतीस मध्ये गटपात झाल्या जायगाव केसरीमध्ये.
गाडी क्रमांक अडतीस चार राजेश कुंडे वहाल पनवेल.
तर रायफल बरोबर होते.
हिरा पटपट गाड्यानं आणि गटपास केलेल्या बैलगाडी मालक आपलंच नाव घेतलं जातंय का ते ऐका.
गाव कुठलं? अं, आपल्या नंदीचं नाव नंदीचं नाव लक्ष. लक्ष आणि रायफल गटपात झाल्या जायगाव केसरीमध्ये.
सुंदर अशी नाव आहे आणि तवा करताना या ठिकाणी वाळा वीस वाळा घातला आणि वीस मध्ये एक गाडी पास झाली आणि इकडे आर्याल लकुमियाचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक वीस चा निकाल. तास क्रमांक धावलेली गाडी मादे माने भोगारे यांचा घरचा साथ नकऱ्याने.